नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपली संक्रांत आलेली आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला आहे ना आज ह्याची सफेद तीळ त्याची वडी बनवून दाखवणार आहे. तर मी काय घेतलं आहे बघा, हे तीळ घेतलेले आहेत मी गावरान. तुम्ही ते व्हाईट पण असतात पांढऱ्या कलरचे, ते पण घेऊ शकता. आणि त्याच्यात मी हे एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी तीळ, तर एक वाटी ह्या मापानेच हे गूळ घेतलेलं आहे. तर आता संक्रांतीला आपण तिळगुळ किंवा तिळगुळ देतो, तर मग आपण हे लाडू किंवा चिक्कीसुद्धा त्याऐवजी देऊ शकतो तीळ बायकांना, किंवा हळदी कुंकू करताना लाडू म्हणा किंवा चिक्की म्हणा ते पण देऊ शकतो. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवत आहे. तर चला आपण आता मी ही कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि गरम झालेली आहे थोडी. तर मी आता पहिल्यांदा आहे ना हे तीळ भाजून घेणार आहे. तर तीळ भाजून घेताना काय करायचं की जास्त जाळून नाही असे घ्यायचे, लाल करून मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर मी आता हे गावरान तीळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता, कारण मार्केटमध्ये दुकानात दोन कलरचे तीळ भेटतात, पांढऱ्या कलरचे पण भेटतात आणि हे गावरान पण भेटतात, तुम्ही कोणतेही वापरू शकता. तर ह्याला बारीक आचेवर जोपर्यंत तडतड होत नाहीत ना तोपर्यंत असं हलवत राहायचं व्यवस्थित. मग समजायचं जेव्हा तडतड होईल ना, तीळ उडायला लागतील, तेव्हा समजायचे आपले तीळ चांगले भाजलेत आणि फुललेत म्हणून. ते आता हे मी बारीक गॅस ठेवलेला आहे आणि हे मी भाजून घेते. हे बघा आपले आता तीळ भाजलेले आहेत चांगले, आवाज येतोय बघा तडतड. तर आता हे मी काढून घेते, म्हणजे चांगले फुललेले आहेत. हे बघा असे बारीक याच्यावर आणि असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे प्रत्येक तीळ आपला व्यवस्थित भाजला जातो. ते मी आता हे काढून घेते. ते बघा मी शेंगदाणे घेतलेले आहेत ना, ते भाजून सोलून घेतलेले आहेत. आणि आता मी काय करणार, हे मिक्सरला थोडेसे फिरवणार आणि जरा आपल्या तिळांमध्ये आहे ना शेंगदाण्याचे जर बारीक तुकडे असले दाताखाली, किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, जर ते अजून चिक्की आपल्याला चवीला चांगली लागते, त्याच्यामुळे मी हे शेंगदाणे घालत आहे. पण हे आता मी मिक्सरला थोडे फिरवून घेते ओबडधोबड. ते बघा मी कढई तीळ काढून घेतले आणि आता त्याच्यामध्ये मी आता गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर कसा बनवते बघा. तर आपल्याला जास्त कडक चिक्की नाही बनवायची आहे, खुसखुशीत बनवायची आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं तूप घालून घेते त्याच्यामध्ये.
आणि हे गूळ घालून घेते. एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे गूळ आहे ना, बारीक गॅस केला आहे मी. हे वितळेस तोपर्यंत आपण चांगलं याला हलवून घ्यायचं, म्हणजे याच्या पाक कसा तयार होतो बघा. त्याला मी चांगलं आहे ना, हे आपलं जसं जसं गरम होईल तसं तसं हे गटोळ्या मोडून व्यवस्थित आपला पाक तयार होईल. याच्यामध्ये एक चमचा पाणी घालून घेते की आपला पाक असं एकदम चिकट नाही व्हायला पाहिजे. तर आपला हा चिकट हे बघा आता वितळला आहे गूळ कसा. आता हे खडे आहेत ते सुद्धा वितळून होतील. थोडंसं पाणी घातलं की पटकन वितळले जातात. तुम्ही याच्यात कोणते ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू वगैरे पण घालू शकता, ते आपल्यावर आहे. नुसत्या तिळाची पण बनवू शकता. तर हे मी तिळाची वडी बनवते. ते बघा आपलं गूळ आता वितळलेलं आहे चांगलं आणि पूर्ण आता हे झालेलं आहे, विरघळलेलं आहे चांगलं. हे बघा, तर मी आता काय करते, याच्यामध्ये तीळ घालून घेते. आणि आपलं शेंगदाणे ओबडधोबड केलेलं तेही घालून घेते. चांगलं आता हलवून घेते मी. हे बघा. आणि आता मी एकीकडे आहे ना ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. हे बघा असं झालं आहे, एकदम सुटायला लागलं ना कढईचं की आपल्याला हे मिश्रण सर्व ताटामध्ये तूप लावून त्याच्यावर पसरून घ्यायचं. हे आता मी ताटामध्ये हे करून घेते. ते बघा आपलं मी ताट आहे ना तूप लावून घेतलेलं आहे, तर त्याच्यावर आता मी हे पसरून घेते.
हे गरम गरम असतानाच आहे ना पसरून घ्यायचं असं. आणि हे पसरून झाल्यावर आहे ना 10 मिनटं त्याला थोडंसं कोमट होईस्तोपर्यंत वड्या नाही पाडायच्या. तर तुम्ही आहे ना थोडंसं हाताला पाणी लावून सुद्धा आहे ना असं असं करू शकता, थापून घेऊ शकता. असं असं करू शकता हे बघा प्लेन, कारण हाताने कसं व्यवस्थित करता येतं. आता काय करायचं, सुरीला तेल लावून एक 5 मिनटं थांबायचं आणि मग वड्या पाडून घ्यायच्या, कारण थंड झाल्यावर पुन्हा आपल्याला वड्या पाडायला येणार नाही. त्याच्यामुळं आता हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. हे बघा थोडं त्याला मी आता वड्यांचा आकार करून घेते. जेवढी साईज पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही करू शकता. ते बघा मी असा आकार करून घेतलेला आहे. आता हे थोडं सुकल्यानंतर आहे ना मी या वड्या काढून तुम्हाला दाखवीन मग. हे बघा आपले वड्या आहे ना थंड झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. तर अशा ना सुरीने हळूहळू आकार करून काढून घ्यायच्या. हे बघा असं काढून घ्यायच्या. पुन्हा ते पूर्ण गार झाले ना की अजून एकदमच घट्ट होणार. हे बघा अशा ना मी आता हे सगळ्या काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा आपली चिक्की तयार झालेली आहे. तर तुम्ही आहे ना कोणताही गूळ वापरू शकता, असं नाही की चिक्कीचंच पाहिजे. हे बघा झालेली आहे बघा मस्त. आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे असल्यामुळे अजूनच खूप छान लागते खायला आणि तोंडात घातल्यावर विरघळते, मस्त झालेली आहे. आणि शेंगदाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे पण घालू शकता, त्याच्यामुळे अजून चव येते. आणि नुसते तीळ असले ना की कसं मग दाताखाली तीळच लागतात, पण शेंगदाणे असले की तीळ आणि शेंगदाणे याचं चव खूप भारी लागते. तर तुम्ही नक्की करून बघा. याला काय गुळाचे पाक जास्त करायला पाहिजे, कोणीही बनवू शकतं की गुळ व्यवस्थित पाक व्हायला पाहिजे तरच, असं काही नाही की तुम्ही गुळाचं थोडंसं फेस सुटला गुळाला आणि त्याच्यामध्ये हे तीळ आणि शेंगदाणे घालून घेतले की तुमचे लाडू पण होऊ शकतात आणि चिक्की पण होऊ शकते. तर हे कसं वाटली रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.